नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चीज खायला कोणाला आवडत नाही आणि त्यातल्या त्यात मस्तपैकी चीज पिझ्झा तर सर्वांनाच आवडतो. तर आज आपण मार्केटमध्ये मिळणारं चीज घरीच बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने आणि कोणालाही हे चीज सहज बनवता येईल. चला तर मग पाहूया. त्यासाठी ते मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध अगोदर तापवलेलं नसावं, कच्चंच असावं. मी ते दूध घेतल्यानंतर गरम करायला ठेवलेलं आहे. गरम करताना चमच्याने मिक्स करायचं आहे आणि हे दूध आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. जर आपण त्यात बोट बुडवलं तर ते थोडंसं गरम लागावं इतकंच आपण हे दूध गरम करून घ्यायचं आहे. जास्त गरम केलं तर आपलं चीज व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. आणि गरम झालं की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि गॅस बंद करून घेतल्यानंतर यामध्ये मी एका लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. अगोदर आपण लिंबातल्या बिया काढून घ्यायचे आणि त्यानंतर यात मी हा रस टाकून घेतलेला आहे. तुम्ही अगोदर रस वाटीत काढून मग तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. रस टाकल्यानंतर आपल्याला हे दूध एक 2-3 मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटात आपलं चीज यामध्ये तयार व्हायला सुरुवात होईल आणि आपण गॅसवरलं पातेलं खाली काढून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये चीज तयार झालेलं आहे. आणि चीज बनवताना ते सगळं एकजीव असं होतं, चीज सगळं एका ठिकाणी येतं. आता हे चीज आपलं तयार झालेलं आहे. आता हे चीज तयार झाल्यानंतर आपण त्याला हाताने सगळं चीज एकत्र व्यवस्थित असं गोळा करून घेऊया. आणि हे चीज अगदी बाहेरच्यापेक्षाही छान होतं आणि एकदम सोपी पद्धत आहे. कोणीही चीज सहज बनवू शकतं, यामध्ये काहीही अवघड नाही. पण आपल्याला वाटतं चीज बनवणं हे खूपच अवघड आहे. चीज कसं बनवतात ज्यांना माहीत नाही त्यांना खूप अवघड वाटतं, पण एकदा चीज बनवलं की आपण सहज ते चीज बनवू शकतो. यामधलं चीज आपण काढून घेतलेलं आहे आणि हाताने दाबून त्यामधलं जे बी राहिलेलं पाणी आहे ते काढून घ्यायचं. त्यानंतर मी इथे थंड पाण्यामध्ये परत एकदा हे चीज टाकून घेतलेलं आहे आणि परत त्याला आपण हाताने व्यवस्थित दाबून यामध्ये राहिलेलं पाणी किंवा दूध आपण काढून घ्यायचं आहे. आता मी इथे हे चीजमधलं सगळं दूध किंवा पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्याला एकत्र असं घट्ट गोळा करून घेतलेला आहे. आता हे चीज आपल्याला परत फ्रीजमध्ये ठेवायचे. त्यासाठी ते मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे चीज व्यवस्थित असं ठेवायचं आहे आणि पूर्ण याला पॅक करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने आकार द्यायचा असाल, गोल किंवा असा चौकोनी, त्या पद्धतीने तुम्ही प्लास्टिकमध्ये हे चीज पॅक करायचं आहे आणि एक 3-4 तासासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे चीज आपलं हे एकदम घट्ट असं होईल. एक 3-4 तासानंतर मी हे चीज काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट असं आपलं हे चीज तयार झालेलं आहे. आता चीज तयार झालेलं आहे, पण ते अगदी बाहेरच्यासारखं झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी ते मी अगदी छोटीशी चपाती घेतलेली आहे आणि त्याला गोल कट करून घेतलेला आहे. त्यानंतर तव्यावर ठेवलेला आहे, तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर ही चपाती आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. खाली मी इथे टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे आणि त्यावर आपण बारीक चिरलेला हा कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची ठेवून घेतलेली आहे. आणि आपण जे चीज बनवून घेतलेलं होतं ते चीज यावर आपल्याला खिसून टाकून घ्यायचं आहे. मी हा पिझ्झा फक्त तुम्हाला चीज व्यवस्थित मेल्ट होतं का नाही हे दाखवण्यासाठीच बनवलेला आहे. आता आपण व्यवस्थित चीज खिसून घेतल्यानंतर मी यावर थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकून घेतलेलं आहे. कमी गॅसवर आपण हे एक 4-5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि न हलवता आपण हे असंच ठेवून घेतलेलं आहे. 4-5 मिनटांनी आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता आपलं चीज हे व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे किंवा वितळलेलं आहे. याला आपण कट करूनसुद्धा पाहूया. एकदम मस्त होतं. अगदी आपण बाहेरचा पिझ्झा जसा मागवतो त्याच पद्धतीने याची टेस्ट असते. आणि तुम्ही पाहू शकता चीज पण आपलं हे व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे किंवा वितळलेलं आहे. मग तुम्ही पण अशा पद्धतीने चीज घरी बनवा आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.